Welcome student. Tenth स्टँडर्डची जी बोर्ड एक्झाम आहे ती अत्यंत जवळ आलेली आहे आणि तुम्ही सगळेच जण त्या परीक्षेची तयारी चांगल्या प्रकारे करत असाल. तर बोर्ड एक्झाममध्ये जे क्वेश्चन असतात ते नेमकं कुठले कुठले क्वेश्चन असतात आणि कुठले क्वेश्चन आपण करायला पाहिजेत. तर एक प्रकार आहे की जे क्वेश्चन बऱ्याचदा विचारले जातात पण विद्यार्थी त्याची तयारी करायची विसरतात. तर तो एक महत्त्वाचा भाग मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या प्रकारचे प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये येतात आणि त्याची तयारी करणं विद्यार्थी बऱ्याचदा विसरून जातात. तर त्यासाठी तुम्ही पर्टिक्युलरली मी मॅथ्स वन आणि टूचं सांगतो आहे, गणित भाग एक आणि दोन. तर त्याच्यामध्ये जी टेक्स्टबुकमध्ये सॉल्ड एक्झाम्पल आहेत, म्हणजे सोडवून दिलेली उदाहरणं आहेत, तर तीसुद्धा तुम्ही परीक्षेला जाताना बघणं गरजेचं आहे. कारण ही जी सॉल्ड एक्झाम्पल आहेत तर ऑलरेडी ती तिथे सॉल्व करून दिलेली असतात आणि विद्यार्थी तसं प्रिपरेशन करायचं बऱ्याचदा विसरतात. प्रॅक्टिस सेट, प्रॉब्लेम सेट हे दोन्ही आपण चांगल्या प्रकारे तयारी करतो, इवन एक्स्ट्रा क्वेश्चनसुद्धा करतो. पण जे टेक्स्टबुकमधले सॉल्ड क्वेश्चन आहेत ते सुद्धा किंवा त्यातले बरेचसेच प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेत विचारलेले आहेत. तर तुम्ही त्याचाही तेही बघू शकता, तुम्ही चेक करू शकता, क्रॉस चेक, की बऱ्याचदा असं झालेलं आहे की सॉल्ड एक्झाम्पल सोडवून दिलेली जी उदाहरणं आहेत ती जशीच्या तशी बोर्ड परीक्षेत विचारले विचारली जातात. त्यामुळे त्याची तयारी चांगली करा. तसंच आपल्या चॅनलवर प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर तयार केलेले आहेत आणि महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीचे जे म्हणजे व्हिडिओ आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, तर त्यासुद्धा बघू शकता. Okay, thank you.